दैठणा, परभणी तालुक्यातील दैठणा येथील केंद्रीय कन्या शाळा परिसरामध्ये चर्चेचा विषय बनली आहे. येथील शाळेमध्ये 350 ते 400 विद्यार्थिनी शिकत असून येथील विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या संख्येने शिक्षणाची आवड आहे. या शाळेमध्ये प्रभारी मुख्याध्यापक म्हणून राजेंद्र ससाने हे कार्यरत आहेत. येथील शाळेची इमारत सुसज्ज असून परिसरही सुंदर व स्वच्छ आहे. येथील शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षक वृंद यांच्या समन्वयातून अनेक सांस्कृतिक व शालेय कार्यक्रम घेतले जातात. सध्या 13, 14, 15 ऑगस्ट रोजी शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे अतिथी यांना पाचारण करण्यात आले होते. 14 ऑगस्ट रोजी भारतीय सेनेमध्ये कार्यरत असलेले मुंजा कदम व रणजित पवार या दोन सैनिकांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. या सैनिकांना गणवेशात पाहून विद्यार्थ्यांमध्ये खुशीचे वातावरण होते. या सैनिकांनी या विद्यार्थिनींना मोलाचे मार्गदर्शन केले. मुलीही सैन्यामध्ये सामील होतात व पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून देशसेवा करत आहेत, असे उद्गार नुकतेच पदोन्नती झालेले सुभेदार मुंजा कदम यांनी काढले. तसेच विद्यार्थिनींनी मेहनत घेऊन आर्मीमध्ये भरती व्हावे असे आवाहनही केले व कुठलीही मदत लागल्यास मी करण्यास तयार आहे असेही सांगितले व भविष्यात 3 वर्षानंतर माझी रिटायरमेंट आहे, त्यानंतर मी येथे मार्गदर्शन करण्यासाठी केव्हाही उपलब्ध राहील असे सांगितले. मुख्याध्यापक राजेंद्र ससाने यांनी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दत्तराव कचवे यांच्या व समितीच्या मार्गदर्शनानुसार सर्व शिक्षक यांचेही मार्गदर्शन घेतले व नवोदय विषयासाठी सकाळी 8 ते 10 या 2 तासामध्ये विशेष वर्ग घेतात. यांना वारकड सर मदत करतात. हा पॅटर्न परिसरातही अवलंबला जात असून यांनी अनेक विद्यार्थी घडविले असून नवोदयासाठी पात्र ठरले आहेत. केंद्रीय कन्या शाळेमध्ये खाजगी शाळेच्या सुविधा मिळत असल्यामुळे पालकांचा वडा येथे आपल्या पाल्यांना शिक्षण देण्यासाठी व ॲडमिशनसाठी लागत आहे. येथील एका वर्गामध्ये 40ची संख्या असून परिसरामध्ये या शाळेचे नाव चर्चित आहे. या शाळेला मुख्याध्यापक राजेंद्र ससाने यांच्यासारखा मुख्याध्यापक लाभल्यामुळे शाळा उत्कृष्ट कामगिरी करत असून यामुळे मुख्याध्यापक राजेंद्र ससाने यांचेही गावात कौतुक केले जात आहे.